नजर जिल्हा झटपट. धुळे इथं राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाचं जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन, वाहतूक नियमांचं पालन करण्याचं त्यांनी केलं आवाहन. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आकुर्डीतील सखी अंगण इथं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृती उपक्रम उत्साहात साजरा. वाशीम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चिया पिकाला मोठी मागणी, प्रति क्विंटलला मिळाला 21,000 रुपयांचा दर. जालना इथं मकर संक्रांतीनिमित्त राजस्थानी घेवर आणि फेणीला विशेष मागणी, महिनाभर आधीच बडी सडक भागात थाटण्यात आली आहेत दुकानं. वाशिमच्या 8 वर्षांच्या युवान ताथोडनं सर केला महाराष्ट्रातला सर्वात उंच साल्हेर किल्ला, दुर्गप्रेमींकडून होत आहे विशेष कौतुक. यवतमाळमध्ये महागाव तालुक्यातल्या पिंपळवाडी तांडा शाळेतील विद्यार्थिनींचे तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत घवघवीत यश संपादन करत प्रथम क्रमांक. बीडच्या वैद्यकिन्ही टोल नाक्यावरील मारहाण प्रकरणातल्या आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी रास्ता रोको आंदोलन, अर्धा तास राष्ट्रीय महामार्ग अडवल्यानं वाहनांच्या लागल्या लांबच लांब रांगा. आणि भंडारा जिल्ह्यात सराईत गुन्हेगारांची टोळी गजाआड, छत्तीसगड इथून 4 जणांना अटक, लाखो रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. स्वित्झर्लंडमधल्या क्रान्स.